फेंजल चक्रीवादळानं तामिळनाडूला झोडपून काढलंय. दक्षिण भारताच्या पूर्व किनाऱ्यावर आलेल्या या वादळामुळे तामिळनाडू, पॉंडिचेरी, आंध्र प्रदेश आणि तेलंगणात रेड अलर्ट दिलाय. किनारी भागात मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्यांचा प्रभाव दिसतोय. वादळाच्या पार्श्वभूमीवर चेन्नई विमानतळ बंद झाल्यानं विमानसेवांवर परिणाम झालाय. तसंच दक्षिण भारतात जाणाऱ्या ट्रेन्सही रद्द झाल्या आहेत. हे वादळ थेट महाराष्ट्रात धडकणार नाहीये, पण वादळासोबत आलेल्या बाष्पामुळे राज्याच्या काही भागात ढगाळ हवामान पाहायला मिळतंय. दोन तारखेनंतर दक्षिण महाराष्ट्रात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये विजांच्या गडगडाटासह वादळी वाऱ्यांची शक्यता आहे. त्याचा परिणाम तापमानावरही होऊ शकतो. गेले काही दिवस राज्यात अनेक ठिकाणी पारा बराच खाली गेला होता. तीस नोव्हेंबरला पुण्यात लोणी काळभोर इथे आठ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. नाशिकमध्येही किमान तापमान आठ पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस होतं, तर नागपूरमध्ये तेरा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. या भागात शीतलहर पाहता गेले दोन दिवस येलो अलर्ट होता. मुंबईतही तापमान अठरा अंश सेल्सिअसपर्यंत खाली आलं. पुढच्या काही दिवसात मात्र राज्यात किमान तापमान थोडं वाढण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे.
दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.